Rahaupdatenews.
नायब तहसीलदार जितेंद्र धनराळे यांचा गौरव. निवासी नायब तहसीलदार जितेंद्र धनराळे यांनी मतदानाची टक्केवारी वाढविण्यासाठी खानदेशी गीत मनोहर आंधळे लिखित चला चला मतदान करू चला हे गायले होते. ते चर्चेत राहिले. नुकताच त्यांचा जळगाव येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनात आयोजित सोहळ्यात जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. धनराळे यांनी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुरुवातीला प्रांताधिकारी प्रमोद हिले यांच्यासोबत मतदान जनजागृतीसाठी सायकल फेरीचे आयोजन करून ग्रामीण भागातील मतदारांशी संवाद साधला. यानंतर चला चला मतदान करू चला या गीत सादर केले होते. ते राज्यभर पोहोचले. दरम्यान या गीतावर लग्नाच्या अनेक ठिकाणी वरातही व वर्हाडी मंडळींनी ठेका धरलाय. सोशल माध्यमामुळे गाणे सर्वत्र पोहोचले गेले आणि गेल्या वीस दिवसात या गाण्याला दहा हजार व्ह्यूज मिळाले आहेत. प्रतिनिधी मुराद पटेल, चाळीसगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.